नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI coaching bye AGM या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आपण या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या डिटेल्समध्ये ITIचं नॉलेज काय करतोय आपण या ठिकाणी शेअर करत असतो. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. त्याच्यामध्ये आपण फक्त आणि फक्त याचे टॉपिक सुद्धा घेत नाही, ट्रेड थिअरीचे लेक्चर सुद्धा घेत नाही, तर आपण या ITIचे रिलेटेड येणाऱ्या नोकरीविषयी जाहिरातींचे विश्लेषण आपण या चॅनलवर करत असतो. म्हणजेच काय, मुलगा कॉलेजमध्ये येण्याच्या पासून ते त्याला नोकरी लागतो तर सगळं डिटेल्स नॉलेज आपण या ठिकाणी काय करतो, शेअर करत असतो. म्हणून तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मित्रांना सुद्धा या चॅनलविषयी थोडंसं सांगू शकता. तर मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे try square. आता जो जो कोणी ITIत आलेले किंवा इंजिनिअरिंग फील्डमध्ये काम केलेले त्याला सर्वांनाच माहित आहे try square. कारण माहिती आहे का, ज्यापासून सुरुवातीला जसा येतो तेव्हापासून तर तो शेवट पूर्ण होतोस सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो काय जास्तीत जास्त वस्तू वापरतो तर तो कोणता आहे माहिती आहे का, try square. असं नाही की try square दुसऱ्याही वस्तू वापरतोच वापरतो, पण सगळ्यात जास्त हाताळात येणारी वस्तू म्हणजे काय, try square. कारण माहिती आहे की या ट्राय स्क्वेअरचा जोपर्यंत तुम्हाला योग्य माहिती होणार नाही तोपर्यंत योग्य काम त्या ठिकाणी करता येणार नाही. बघा, try square अत्यंत साधी वस्तू आहे, त्याच्याविषयी तुम्हाला अजून अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणारच आहे. साधी वस्तू आहे, पण या वस्तूचा जर वापर आपल्याला जर नीट करता आला नाही, म्हणजे व्यवस्थितरित्या जर आपल्याला करता येणार आला नाही तर आपला निर्माण होणारे जॉब व्यवस्थित होणार नाही. त्यामुळं याच्याविषयी डिटेल्स माहिती आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. आजचा जो टॉपिक आहे आपला try square, यालाच मराठीमध्ये काय म्हणतात माहिती आहे का, गुन्ह्या. कारण तो अत्यंत आपला गुणाचा आहे. आपल्या जे काय ITI family, जे काय मेकॅनिकल फील्ड आहे त्या मेकॅनिकल फील्ड मधला अत्यंत गुणाचा ती वस्तू आहे आपली, म्हणून त्याला मराठीमध्ये काय केलेलं असते, गुन्ह्या म्हणले. तो गुन्ह्याचा काय आहे तो तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तर सांगणारच आहे. तर सुरुवात बघा, आपण आपल्याला बघायचं आहे try square, याच्याविषयी थोडंसं जाणून घेऊया आपण. तर बघा, जे काही try square आहे तो try square आपल्याला दिसतो कसा याविषयी थोडंसं आपण काय करू आता आपण या ठिकाणी बघू. बघा या ठिकाणी बघा, याची जर बनावट बघितली तर सिंपल सिंपल आहे, याच्यामध्ये कुठला मेकॅनिझम नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही. पण सिंपल एक वस्तू ते काय करतो माहिती आहे का, तो चेक करतो, तपासतो, म्हणून हा एकदम अत्यंत गुणाचा आहे आपला. हा एवढा सांगतो आहे किंवा नाही, दुसऱ्या तुम्हाला 12 गोष्टी सांगत नाही. याला जास्त बोलायला तुम्हाला काय होतं माहिती आहे का, जास्त बोलायला याला आवडत नाही, फक्त एकच सांगतो आहे की नाही, म्हणून याला गुणाचं म्हणतात. बघा आता तो आहे किंवा नाही कसं सांगतो काय नाही याच्याविषयी थोडंसं आपण जाणून घेऊ. तर बघा, याची सुरुवातीला याच थोडंसं बनावट जाणून घेऊ आपण. याची जर बनावट जर बघितलं तर असा एक चौकोनी काय असतो माहिती आहे का, एक जॉब असतो, यालाच म्हणतो आपण स्टॉक. जो काय चौकोनी अशा जाडीमधल्या आकाराचा पट्टी असतो त्याला काय म्हणतो आपण स्टॉक. आणि याच्या वर या दोघांना काय केलं असतं, स्क्रू वगैरे रिवेटिंग असो किंवा या दोघांना जर फिक्स जर केलं असेल तर याच्या नंतर याला जे काही पट्टी गेलेली याला म्हणतो आपण काय करतो, ब्लेड.
दोन गोष्टी आहेत, एक पट्टी आहे, या पट्टीला दुसऱ्या पट्टीने या ठिकाणी काय केलेले, जोडलेले आणि ते जोडताना या ठिकाणी रिवेटिंग वगैरे केलेली आहे. याला हे जे काय स्ट्रेट पट्टी आहे याला स्ट्रेट एज सुद्धा म्हणतात. म्हणजेच काय, कुठला स्ट्रेट एज माहिती आहे का? या दोघातला हा जो काय भाग दिसायला बरोबर, याला नाही, कारण की याला तर आपण ब्लेड म्हणलंय, या दोघा याच्या जे जाडीला आहे हा स्ट्रेट एज आहे. स्ट्रेट म्हणजे काय, सरळ, त्याचा सरळपणा असणंच याची खासियत आहे. हा जर क्रॉस मध्ये असेल, या जर व्यवस्थित ॲक्युरेट अँगल मध्ये नसेल तर याची खासियत त्या ठिकाणी होणार नाही. तो कसा माहिती आहे का, ॲक्युरेट सरळ आहे. आणि तो कसा सरळ आहे, तो 90 डिग्री मध्ये सरळ आहे. कशामध्ये, 90 डिग्री मध्ये ॲक्युरेट सरळ आहे, म्हणून याला स्ट्रेट एज म्हणतात. आणि हा सरळ असणंच हा याचा चांगलापणा आहे. हा सरळ आहे, सरळ आहे म्हणून तो सरळ सरळ माणसं कशा असतात, सरळ सरळ सांगून देतात तुम्हाला. त्याच पद्धतीने तो आहे, तो काय करेल माहिती आहे का, तुम्हाला सरळ सरळ सांगेल आहे की नाही, जॉब कसा आहे, 90 डिग्री मध्ये आहे की नाही तेवढा सांगेल तो. बाकी तुम्हाला नसेल तो किती नाही हे सांगणार नाही, असेल तर किती आहे ते सांगणार, असेल तर टोटल 90 डिग्री असं असं सांगणार. बघा याला ॲक्युरेट मशीनिंग करून ॲक्युरेट या स्टॉकशी ही ब्लेड ॲक्युरेट 90 डिग्री मध्ये या ठिकाणी याला काय केलेले असते, फिट केलेली असते. याच्या पार्ट जर बघितलं तुम्ही, याला ब्लेड आहे, कोणती आहे ही ब्लेड, या हा जो काही भाग झाला तो ब्लेडचा झाला. त्याच्यानंतर स्टॉक आहे, हा बघा स्टॉकचा. त्याच्यानंतर तिसरा जो महत्वाचा मुद्दा आहे हा आहे तो बर स्लॉट. कुठला बर स्लॉट, हा जो खड्डा दिसायला तुम्हाला छोटासा, तो काय आहे, बर स्लॉट आहे. आता नाव ऐकलं का, बर, दुसरा नाव काय, स्लॉट. दोन नाव या ठिकाणी बघ, बर स्लॉट. आता ज्या वेळेस बर लक्षात येतं, ज्यावेळेस आपण मशिनिंग करता, मशिनिंग करत असताना किंवा फायलिंग जरी केलं असेल तर यावेळेस फायलिंग करता याच्यामध्ये छोटासा असा बर वगैरे या ठिकाणी याच्या कोपऱ्याला काय होतो, निर्माण होतो, बरोबर. आता ज्यावेळेस बर निर्माण झाला तर ज्यावेळेस आपण जॉब चेक करतो, या बरला जागा देण्यासाठी, कोणत्या जॉबला, या बरला जागा देण्यासाठी या ठिकाणी स्लॉट या ठिकाणी काय केलेले आहे, निर्माण केलेलं असतं. म्हणून या ठिकाणी बर स्लॉट दिलेला असतो. याच्यामध्ये तीनच गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्हाला, ब्लेड, स्टॉक आणि बर स्लॉट. याच्यामध्ये मॅक्झिमम करून परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर यावर प्रश्न विचारला जातो की या बर स्लॉटचा उपयोग काय, कारण की ह्या बर स्लॉट का दिलेला असतो, असे जर प्रश्न आले तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देता येईल. ज्यावेळेस मशिनिंग वगैरे करतो किंवा फायलिंग वगैरे करतो ते केल्याच्या असताना याच्या साईडला काय असतो माहिती आहे का, छोटासा असा बर निर्माण होतो. कारण माहिती आहे का, या बरला जर या ठिकाणी जर जागा दिलं नाही तर ज्यावेळेस आपण अँगल चेक करतो तो 90 डिग्री मध्ये चेक होणार नाही, थोडंसं त्याच्यामध्ये तफावत येईल. म्हणून या बरला जागा देण्यासाठी या ठिकाणी काय केलेलं असतं, तो बर स्लॉट या ठिकाणी दिलेला असतो. बनावट बघा सोपी आहे, फक्त एक स्टॉक आहे, ब्लेड आहे, त्याच्यानंतर बर स्लॉट आहे. त्यानंतर बघूया पुढं त्यानंतर बघूया पुढं याच्या डिटेल्स विषयी. की याची जी काय ब्लेड आहे तर बघा ती ब्लेड काय केलेलं असते माहिती आहे का, ही ब्लेड स्टॉक पेक्षा लांबीला जादा असते. कारण बघितलं अशा प्रकारची जो स्टॉक होता तर या स्टॉकला याला अशा पद्धतीनं लांबीमध्ये काय केलेलं होतं, याला अशा पद्धतीनं जोडलेलं होतं. याची लांबी याच्यापेक्षा हे ब्लेडची लांबी काय करत असते, जास्त असते. त्याच्यानंतर बघा जाडी जे काय बघितलं तुम्ही, याची जाडी काय असते, जास्त असते, तर याची जाडी काय असते, कमी असते. लक्षात एवढंच ठेवा, हा जे काय स्टॉक आहे तो याची स्टॉकची लांबी कमी असते आणि या स्टॉकची लांबी जास्त असते. पण या स्टॉकची काय असते माहिती आहे का, जाडी जे बघितलं तर याची जास्त असते आणि या ब्लेडची जाडी काय असते, कमी असते, म्हणजे ती कशी असते, पतली असते. त्यानंतर बघा ज्यावेळेस ब्लेडची लांबी स्टॉकच्या लांबीच्या साधारणपणे 1.5 पट असते. कुठली, हा स्टॉक आहे आणि हा काय आपला ब्लेड आहे, याच्याशी ही कशी असते माहिती आहे का, 1.5 काय असते माहिती आहे का, 1.5 पट काय असते, ती मोठी असते. या ब्लेडचा उपयोग स्ट्रेट एज प्रमाणे जॉबचा फ्लॅटनेस तपासण्यासाठी होतो. अगोदर काय सांगितलं मी तुम्हाला, याचा अँगल असो, याचा फ्लॅटनेस पणा असो, ते आहे किंवा नाही फक्त तपासण्यासाठी होतं, चेक करण्यासाठी होतं, ते किती आहे काय नाही हा सांगत नाही. त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा आहे याच्यामध्ये स्टॉक. हा काय माहिती आहे का, हा स्टॉक आहे आपला. हा बघा या स्टॉकला काय असतं माहिती आहे का, बीम किंवा बेस असे सुद्धा म्हणतात. आता कुठला स्टॉक, हा वाला जो काही भाग दिसायला याला काय म्हणतो आपण, बीम असो किंवा याला काय म्हणतो आपण, बेस असे सुद्धा म्हणतो याला. बघा या स्टॉकच्या कडेला जाडीच्या मधोमध खाच असते, जे की आपण बर स्लॉट ज्याला म्हणलेले आपण ते मधोमध खाच असते. आणि या ब्लेड स्टॉकची ब्लेड कशी असते, 90 डिग्री मध्ये ॲक्युरेट या ठिकाणी काय केलेली असते, बसवलेली असते. हा महत्वाचा मुद्दा आहे. या स्टॉकची ही ब्लेड किती अंशामध्ये बसवलेली असते, तर 90 अंशात बसवलेली असते. म्हणून ट्राय स्क्वेअरला काय म्हणतो आपण, 90 डिग्री चेक करणारं साधन असं या ठिकाणी आपण म्हणतो. त्याच्यानंतर बघा बर स्लॉट, जे काही बरला जागा वगैरे देण्यासाठी ज्याचा काय आपण उपयोग करतो त्याला काय म्हणतो आपण, बर स्लॉट म्हणतो. त्याच्यानंतर बघूया आपण या ट्राय स्क्वेअरचा उपयोग कशासाठी होतो. तर बघा सर्वात अगोदर जर बघितलं या ट्राय स्क्वेअरचा उपयोग, याची जर बांधणी जर बघितली असेल तुम्ही तर हा डिग्री कशी असते माहिती का, किती होती, हा स्टॉकचा भाग आणि हा ब्लेडचा भाग तो किती अंशामध्ये जोडलेला असतो, 90 अंश जोडलेला असतो. म्हणून हा भाग 90 अंश तपासण्यासाठी होतो. पहिला मुद्दा या ठिकाणी झाला, कारण की 90 अंश मध्ये बसवलेलं आहे तर 90 अंश मध्ये बसवलेलं आहे. त्यानंतर बघा आता 90 अंश कसं आहे, हा जर भाग जर आपण या ठिकाणी बघितलं तर या भागाला तो काय चेक करायला आहे, या भागाशी हा भाग कुठल्या इकडच्या भागाची हा भाग ॲक्युरेट 90 डिग्री मध्ये आहे की नाही हे चेक करायला. त्याच्यानंतर बघा हा जर भाग बघितला तर या भाग ॲक्युरेट 90 डिग्री मध्ये सपाटपणा आहे किंवा नाही काय करायला आपण याच्याद्वारे काय करायला आपण चेक करायला. आणि याच्याद्वारे बघा समपातळी सुद्धा चेक करता येते. समपातळी म्हणजे अशा पद्धतीचे जो कारण माहिती आहे का, हा ॲक्युरेट ब्लेड कशी आहे, ॲक्युरेट मशीनिंग करून काय केलेली असते, राईट अँगल मध्ये याला बनवले असते. म्हणून याच्याद्वारे काय करतो आपण समपातळी सुद्धा चेक करता येतं. त्याच्यानंतर बघा याचा जो उपयोग आहे 90 अंशाच्या रेषा मारण्यासाठी सुद्धा होतं. जाहीर आहे ज्यावेळेस याच्या 90 डिग्री आपण चेक करतो तर याच्या कडेशी काय करतो आपण किंवा या बाजूशी काय करतो याच्यावर आपण स्क्रायबरच्या द्वारे मार्किंग वगैरे सुद्धा करण्यासाठी याचा उपयोग होतो. हे अशा पद्धतीने, कारण काम करताना खूप जण आपण वापर करतोच करतो. बघा ही एकदम स्ट्रेट एज आहे, ॲक्युरेट आहे. या बाजूने कधीही रेषा काय करायचं आपल्याला मारायची नाही. याची जी दुसरी बाजू आहे या बाजूने, कारण माहिती आहे का ही जर बाजू खराब झाली, कारण माहिती आहे का 90 डिग्री मध्ये ॲक्युरेट मशीनिंग करून या ठिकाणी बसवलेली असते, म्हणून ही जर बाजू या ठिकाणी खराब झाली तर आपण जे काही जॉब निर्माण करतो किंवा जॉब चेक करतो ते 90 डिग्री मध्ये ॲक्युरेट आपल्याला तपासता येणार आहे. म्हणून या बाजूला ज्यावेळेस उपयोग करतो त्यावेळेस त्याचा समांतरपणे जे काय करतो आपण त्याला ॲक्युरेट वापर करत असताना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वापर करणार. पण जे दुसरी बाजू आहे त्या दुसऱ्या बाजूने आपण या ठिकाणी 90 डिग्री मध्ये रेषा काय करणार आपण त्या ठिकाणी आपण सहज करू शकतो. त्यानंतर बघा आपल्याला बघायचं पुढचा जो काय पॉईंट आहे आपला तो बघायचा आहे आपल्याला Types of try square. या ट्राय स्क्वेअरचे प्रकार किती पडतात, तर पहिला प्रकार आहे फिक्स्ड try square, जे तुम्हाला डायग्राम मध्ये दिसाला फिक्स्ड try square. त्याच्यानंतर दुसरा आहे ऍडजस्टेबल try square. आता तुम्हाला या ठिकाणी सांगतो दोघातला नेमका फरक काय. फरक फक्त एवढाच आहे की ही ब्लेड कशा पद्धतीने या स्टॉकशी जोडलेली आहे त्यालाच काय म्हणतो आपण, याच्यावरून दोन प्रकार पडले. फिक्स असेल जर या स्टॉकशी ही ब्लेड कायमस्वरूपी जर या ठिकाणी फिक्स करून बसवलेली असेल, त्याला आपल्याला हलवता जर येत नसेल तर ती कोणती आहे माहिती आहे का, फिक्स्ड try square म्हणतो आपण त्या ठिकाणी. दुसरी जर या ठिकाणी जर बघितलं तर ही स्टॉकशी ही जी काय ब्लेड आहे ती जर मुवमेंट करत असेल, मागे किंवा पुढे होत असेल तर ती कशामध्ये आली, कशामध्ये आपल्या ऍडजस्टेबल try square मध्ये या ठिकाणी आलेली. तर बघा आता आहे, आता या ठिकाणी जर फिक्स आहे कारण की या ठिकाणी फिक्स असल्यामुळे ती काय मागे पुढे त्या ठिकाणी होणार नाही, पण ही आता ऍडजस्टेबल कशी होते ते ठीक बघू आपण या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतंय एक असा छोटासा स्क्रू असतो, असा छोटासा स्क्रू असतो आणि हा काय असतो माहितीये का, हुक स्क्रू असतो. कसा हुक स्क्रू, कशा पद्धतीने, अशा पद्धतीने हुक स्क्रू असतो या ठिकाणी. हा जो तुम्हाला हुक दिसत आहे आणि या ब्लेडला तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी काय केलेलं आहे माहितीये का, स्लॉट केलेलं आहे. कसा चौकोनी असा स्लॉट केलेला आहे. आता काय करतो माहितीये का, ज्या वेळेस या स्टॉक मध्ये ब्लेड आपण पास करतो, पास केल्याच्या नंतर हा हुक काय करतो माहितीये का, हा ज्याची जी काय गाळा आहे या गाळ्यामध्ये काय करतो तो फिक्स होतो. कोणता गाळा, हा वाला जो काय गाळा आहे या गाळ्यामध्ये काय करतो तो हुक करतो. आणि ज्यावेळेस आपण इथला नट टाईट करणार, टाईट केल्याच्या नंतर ही ब्लेड या स्टॉक मध्ये काय होणार माहितीये का, क्लॅम्प, ती ब्लेड हलणार नाही. आता ज्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या साईज मध्ये मोजमाप करायचं असते त्यावेळेस काय करतो आपण, अशा प्रकारच्या जॉबला काय करतो आपण ट्राय स्क्वेअरचा काय करतो या ठिकाणी उपयोग करता येईल. ट्राय स्क्वेअरचे दोन प्रकार, फिक्स्ड try square आणि दुसरा ऍडजस्टेबल try square. फक्त ब्लेड स्टॉकशी कशा पद्धतीने जोडलेली आहे याच्यावरून ते दोन प्रकार त्या ठिकाणी पडलेले आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला बघूया फिक्स्ड try square कशा पद्धतीचं असतं. बघा जो काय फिक्स्ड try square आहे या प्रकारामध्ये जर बघितलं try square मध्ये ब्लेडला स्टॉक 90 डिग्री मध्ये अंशाच्या कोनात रिवेटिंग करून, कशाद्वारे रिवेटिंग करून या ठिकाणी अॅक्युरेट जोडलेले असतं. अॅक्युरेट कसं, कोणत्या अँगल मध्ये, 90 डिग्री मध्ये, कारण ट्राय स्क्वेअरचं कामच आहे 90 डिग्री मध्ये चेक करणं, म्हणून याला अॅक्युरेट 90 डिग्री मध्ये काय केलेलं असतं या ठिकाणी <clears throat> बसवलेलं असतं. बघा कशाच्या साहाय्याने, तर रिवेटिंगच्या साहाय्याने. त्याच्यानंतर जर बघितलं आपण या जर स्टॉक मध्ये एका ठिकाणी फिक्स राहते म्हणून याला काय म्हणतो आपण, सर्वसाधारण कामासाठी या ट्राय स्क्वेअरचा उपयोग होतो. याची ब्लेड एकाच ठिकाणी फिक्स राहते म्हणून याला काय म्हणतो आपण, फिक्स्ड try square. त्याच्यानंतर जर दुसरा मुद्दा आपण बघितला ऍडजस्टेबल try square, तर याच्यामध्ये जर बघितलं तर याची ब्लेड फिक्स राहत नाही. का राहत नाही ते तुम्हाला त्यांच्या मागच्या आकृतीमध्ये मी सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये बघा एक बाजूने काय केलेलं आहे, तिची काय आपली ब्लेड आहे त्या ब्लेडला काय असते, एका बाजूने काय केलेलं असते, स्लॉट केलेला असतं. कसा स्लॉट, चौकोनी असा स्लॉट केलेला असतो आणि या स्लॉट मध्ये एक पिन असते. कशाची, जे काय स्टॉक आहे स्टॉक मध्ये एक पिन असते, कशी, हुक आकाराची. आणि या पिनवर जर बघितलं तुम्ही नरली केलेल्या नट ऍडजस्टेबल केलेला असतो. ज्यावेळेस त्याला ब्लेडला आपल्याला टाईट किंवा लूज करायचं असतं तर तो याच्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसतो. त्याच्यानंतर बघा जी काय ब्लेड आहे मध्ये मध्ये काय केलेलं असतं, एक आयताकार ग्रू केलेला असतं, असं लांबी लांबी आकारामध्ये काय केलेलं असतं, ग्रू केलेला असतं. आणि तोच ग्रू कुठं बसतो माहिती आहे का, या हुक मध्ये बसतो. त्यानंतर बघा या ब्लेडला स्टॉकच्या खाच्यात बसवल्यावर पिनच्या पुढे असलेला भाग काय करतो, ग्रू मध्ये टाकतो आणि नटला टाईट केलेला ब्लेड, ज्यावेळेस आपण नटला टाईट करतो त्यावेळेस याची ब्लेड काय होते माहिती आहे का, try square मध्ये फिक्स होते, म्हणजेच काय पूर्ण फिट होते, ती हलत नाही. म्हणून हा कुठला प्रकारचा आला तो ऍडजस्टेबल try square मधला हा आला. ट्राय स्क्वेअरचे दोन पार्ट झाले, पहिला फिक्स्ड try square आणि दुसरा ऍडजस्टेबल. फक्त ब्लेड एका ठिकाणी दुसरे मुवमेंट करते म्हणून याला काय म्हणतो आपण ऍडजस्टेबल try square. त्याच्यानंतर बघायचं आहे आपल्याला how to check try square accuracy. ज्या वेळेस आता अॅक्युरेसी मध्ये काम करतो आपण, try square काम करतो, काम करत असताना नेहमी जसं आपण बाईक चालवतो, बाईक चालवत असताना आपली गाडी काय करते, खराब होत असते की नाही, मग त्याला खराब होऊ नये म्हणून आपण काय करतो, मंथली मंथली काय असतं जे काय आपलं ठराविक काळ आहे त्याला काय करतो, सर्व्हिसिंग करत असतो की नाही. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण ट्राय स्क्वेअरवर काम करत राहणार, काम करत असताना याची अॅक्युरेसी काय असते माहिती आहे का, चेंज होणार, म्हणजे काय खराब होत नाही. म्हणजे आता ते आपल्या वापरण्यायोग्य आहे की एकदम खराब आहे हे कशावरून आपल्याला समजणार, तर त्याच्या अॅक्युरेसी चेक करण्यानुसार. तर आपल्याला बघायचे अॅक्युरेसी कशा पद्धतीने चेक करणार. तर बघा ज्या वेळेस ट्राय स्क्वेअरची अॅक्युरेसी चेक करायची असते त्यावेळेस मास्टर ट्राय स्क्वेअरद्वारे याची काय करतो आपण, तपासणी करतो. त्याच्यानंतर बघा मास्टर try square जे काय असतं, मास्टर ट्राय स्क्वेअरची ब्लेड आणि स्टॉक अॅक्युरेट 90 डिग्री अंशाच्या कोनात फिक्स केलेलं असतं.
काय केलेलं असतं, ॲक्युरेट फिक्स केलेलं असतं. स्टॉक म्हणजे कुठला, हा स्टॉकचा भाग आणि हा ब्लेडचा भाग, हा ॲक्युरेट 90 डिग्री मध्ये केलेला असतं. म्हणून याला ॲक्युरेट याच्यामध्ये असल्यामुळे यालाच काय करतो माहिती आहे का, ॲक्युरेसी आपण चेक करण्यासाठी या मास्टर स्क्वेअरचा उपयोग करतो. आता बघा, याला उपयोग करत असताना कशा पद्धतीने उपयोग करणार ते महत्वाचा मुद्दा आहे. बरं, याच्यामध्ये बघा, जे काय ट्राय स्क्वेअरचा सरफेस आहे आपला, हा जो काय सरफेस प्लेटचा जो काय भाग आहे, एका बाजूवर जे काय आपली सरफेस प्लेट असते, ही अशा सरफेस प्लेट जे काय बघितलं, या सरफेस प्लेटवर काय करतो आपण, एका बाजूने एक लाईन मारतो. जे काय पहिली बाजू आहे, एका बाजूने काय करतो आपण, काय करतो, घट्ट पकडून लावतात आणि दुसऱ्या ब्लेडच्या साहाय्याने सरफेस प्लेटवर एक सरळ रेषा ओढतो. म्हणजेच काय, या बाजूने स्टॉक लावला आणि या ठिकाणी ब्लेड गेली आणि या ठिकाणी काय केलं आपण, सरळ लाईन मारली. पहिला मुद्दा या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर त्याच पद्धतीनं तोच ट्राय स्क्वेअरने काय करतो माहिती आहे का, त्याला उलटा करून त्याच्या जी काही दुसरी बाजू आहे, दुसरी बाजू म्हणजेच काय, पहिली स्टॉक या ठिकाणी ठेवल्या आणि सरळ केल्या, त्याच्यानंतर या ट्राय स्क्वेअरला दुसऱ्या बाजूने इकडे ठेवून इकडून एक लाईन मारतो. दोन पद्धती आहेत, परत एकदा समजून घ्या. try square आपला हा सरफेस प्लेट आहे, या सरफेस प्लेटवर हा वाला स्टॉकचा भाग एक बाजूने इकडून ठेवल्या आणि इकडून एक लाईन मारली, त्याच्यानंतर किंवा इकडून मारली, किंवा त्याच्यानंतर काय केलं आपण, दुसरा भाग इकडून ठेवला आणि इकडून लाईन मारली आणि इकडून चेक केलं. जर या दोन रेषा एकमेकाला जर समांतर येत असतील तर तो आपला try square accurate 90 डिग्री मध्ये आहे असं समजतात. आणि जर या येणाऱ्या दोन रेषा जर समांतर येत नसतील तर तो आपला try square खराब आहे असं या ठिकाणी गृहीत धरलेलं असतं. तर बघा, त्याच्यामध्ये पहिली पद्धती ही आहे, काय या ठिकाणी आपण चेक करता येतात. त्याच्यानंतर बघा, ट्राय स्क्वेअरची ॲक्युरेसी जर बघितलं आपण किती असते काय नाही. बघा, ट्राय स्क्वेअरची ॲक्युरेसी जर बघितलं, मोजमापाची जी ॲक्युरेसी यामध्ये प्रत्येक 10 मिलीमीटर म्हणजे काय, इथून 10 मिलीमीटर जर या ठिकाणी अंतर घेतलं तर या 10 मिलीमीटर लांबीमध्ये त्याची ॲक्युरेसी किती असली पाहिजे, 0.002 mm, म्हणजेच काय 2 मायक्रॉन. आता मायक्रॉन काय हे तुम्हाला माहितच असेल. मायक्रॉन म्हणजेच काय, जर 1 mm लांबीचे 1000 भाग केले तर त्याच्यापैकी येणारा निर्माण भाग कोणता, एक जर भाग घेतला तर तो काय असतो, मायक्रॉन असतो, त्यालाच काय आपण मायक्रॉन म्हणतो. आणि हा try square आपल्याला काय कशा पद्धतीने काम करतो तर त्या 2 मायक्रॉन मध्ये काम करतो. जर तुम्हाला कोणी mm मध्ये विचारलं तर त्या ठिकाणी सांगता येईल 0.02 mm. पण याच्यामध्ये सांगत असताना एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवला पाहिजे, तर तो म्हणजे कोणता, प्रत्येक 10 मिलीमीटर मध्ये जर याची जर ब्लेडची लांबी जर एवढी असेल तर या ठिकाणाहून 10 mm मध्ये किती असली पाहिजे, 0.02 mm. या ठिकाणी जर बघितलं तर इथून किती असली पाहिजे, 0.02 mm, आणि या ठिकाणी बघितलं 0.02 mm. असे नाही की पहिल्यापासून शेवटपर्यंत प्रत्येक लांबीच्या 10 मिलीमीटर अंतरामध्ये त्याची ॲक्युरेसी 0.02 mm असली पाहिजे.
त्यानंतर बघा, या ट्राय स्क्वेअरची आपल्याला काळजी कशा पद्धतीने घेता येईल. तर सर्वप्रथम या ट्राय स्क्वेअरला कटिंग टूल मध्ये ठेवू नये. का ठेवू नये? ज्यावेळेस याला कटिंग टूलचा जे काही कटिंग टूल्स आहे त्यांचं कामच असतं, काय असतं, कट करणं. ते जवळचं दूरचं समजणार का, त्याला काय देणं घेणं नाही. त्यानंतर बघा, या ज्यावेळेस याचं काम होईल, काम झाल्यावर याला काय करतो आपण, स्वच्छ स्वच्छ करून याला आपल्याला काय करता येईल, ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर काम झाल्यावर याला स्वच्छ आदळआपट वगैरे या ठिकाणी आपण करू नये. ज्यावेळेस याचा ब्लेडचा उपयोग काय करतो, उपयोगात आणतो, त्यावेळेस एखाद्या स्क्रू ड्रायव्हर सारखा करू नये, कारण खूप मुलांची सवय असते घेतला आणि स्क्रू ड्रायव्हर सारखा उपयोग केला, किंवा याच्या स्टॉकने काय करतो आपण हॅमरिंग वगैरे करतो, याच्या ब्लेडला ज्याच्या सरफेसवर असू नये किंवा उचलून ठेवू नये. ज्यावेळेस आपण चेक करतो, चेक करत असताना हे अशा पद्धतीने चेक केलं पाहिजे, असं घासलं नाही पाहिजे. घासल्याने काय होणार माहितीये काय, ज्या दोघांमध्ये घर्षण निर्माण होऊन घर्षण निर्माण झाल्यामुळे काय होतं, इथला भाग काय होणार, खराब होणार. तर ज्यावेळेस आपण चेक करतो अशा पद्धतीने ठेवलं, त्याच्यानंतर असं उचलून अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चेक केलं पाहिजे. काम नसेल तेव्हा त्या काय करतो आपण, त्या आपला जो काही try square आहे त्याला काय करतो आपण या ठिकाणी स्वच्छ ऑइलिंग लावून या ठिकाणी आपण ठेवलं पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बघितलं try square. try square म्हणजेच काय, try square कशा धातूपासून बनवलेलं असतं, कोणत्या ॲक्युरेसी काय आहे त्याची, ट्राय स्क्वेअरचे वेगवेगळे प्रकार कोणते कोणते आहेत, या ठिकाणी आपण या सगळ्या याच्या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला आणि शेअर करत चला. आणि जे काय तुमच्या ITIचे मित्र आहेत, ITI झाला असेल किंवा ITI करणार किंवा ITI पूर्ण करून काय त्यांनी कंपनीमध्ये जॉब करत असेल आणि किंवा गव्हर्नमेंटची तयारी करत असतील तर आमच्या चॅनलचे या व्हिडिओची लिंक त्यांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांचं सुद्धा या ठिकाणी नॉलेज शेअर होईल.